नमस्कार भावांनो, आज मौजे भवानवाडी दहीवडी मैदानामध्ये सेमी क्रमांक तीनचा थरार बघायला मिळाला. बाजी मारले रुत्समत एकादश हिंदकेसरी बकासूरने. तब्बल शहात्तर हजार लाईव्ह मध्ये बघत होते. आत्ताच जे लाईव्ह चालू होते, शहात्तर हजार सेमी क्रमांक तीन बघत होते भावांनो. एवढा प्रेक्षक वर्ग, त्याचा कारण होता एकमेव बकासूर आणि मथुर. मथुर फॅन आणि बकासूर फॅन भरपूर असल्या कारणामुळे शहात्तर हजार लाईव्ह बघत होते. त्यामुळे सेमी क्रमांक तीन सुटला होता आणि सुट्टा निकाल घेतलेला आहे बकासूर आणि चिक्याने आणि कडेला गाडी होती मथुर आणि कॉकटेलची. होत असतो कधी कधी मथुर आणि कॉकटेल पण बरेच वेळा जिंकलेला आहे, जेव्हा बकासूर विरुद्ध मथुर अशी सेमीफायनल प्रेक्षणीय लढत होत असते तेव्हा. पण आज दिवस होता बकासूरचा, कारण त्याच्या जोडीला एक टॉपचाच नंदी होता कारुंडे एक्सप्रेस चिक्या. ही अपराजित जोडी आहे. चिक्या आणि बकासूर नेहमी एक नंबर करत असते. आज देखील तीच जोडी दावेदार आहे एक नंबरसाठी, बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. पण एक सांगू इच्छितो, एवढा निश्चित जेव्हा बकासूर आणि मथुर एकाच सेमीत एकाच गटात असतात तेव्हा नक्कीच लाईव्ह पी थ्री लाईव्ह असो किंवा एस टी सी भरपूर लाईव्ह असतात. आज शहात्तर जण लाईव्ह बघत होते, त्यामुळे खूप भारी वाटले. असेच मथुरवर प्रेम करा, बकासूरवर प्रेम करतात सर्वजण. त्यामुळे ही सेमी थ्रीची लढत सर्वजण बघण्यात उत्सुक होते. पण सेमी तीन पार पडलेला आहे आणि बकासूर आणि चिक्या जिंकलेला आहे. पण तेच खरे दावेदार आहेत आज एक नंबरसाठी. बेस्ट ऑफ लक मथुरला पुढच्या मैदानासाठी. धन्यवाद भावांनो.